सात ऑगस्ट छत्रपती संभाजीनगरच्या पैठण गंगापूर आणि वैजापूर या भागांमध्ये संध्याकाळपर्यंत सक्रिय होईल सात ऑगस्टला त्यानंतर देवळगाव राजा लोणार जिंतूरपट्टा मंठापट्टा घनसावंगी अंबड तसेच पाथरी परभणी बीड हे देखील भाग परत पावसाच्या लढ्यावरती आहे उद्या पुणे जिल्ह्यातला जोर हा संध्याकाळच्या वेळा जास्त वाढणार आहे पुण्याच्या बऱ्याचशा भागांमध्ये जुन्नर श्री श्रीगोंदा कोपरगाव अहिले नगरचे परिसर नेवासा वगैरे पट्टा त्यानंतर कडाष्टीच्या बरेच भागांमध्ये बीड शहागड पट्ट्यामध्ये काही ठिकाणी मेघगर्जनेचे प्रकार हे जास्त प्रमाणात पाहायला मिळेल पाऊस व्याप्तीच्या बाबतीत पहिल्यासारखाच आहे पण थोडं जास्तही राहू शकतो उद्या अकोल्यामध्ये अमरावतीमध्ये आजपासून कोणत्याही टायमिंगमध्ये चोवीस तासामध्ये मजल मारणार आहे आणि मालेगाव जळगाव धुळे नंदुरबार हे जे काही भाग आहेत या भागांना कमीत कमी तेरा तारखेपर्यंत अनेक ठिकाणी वेटिंग करावी लागणार आहे पण एवढंही वातावरण तुमच्या भागामध्ये बखाडी राहणार नाही जेणेकरून पावसाचं काय लगेच ह्याच्यामध्ये बंद नाही असं नाही आहे यामध्ये सुद्धा स्थानिक लेवलला भाग बदलत पद्धतीचा पाऊस तिथे ऍक्टिव्ह असणार आहे पण बरेचसे शेतकरी आश लावून आहेत की आमच्या आजूबाजूला पडलाय खरंच आम्हाला कोणती तारीख मोठी आहे त्या दिवशी आमचे सगळे वागील तर ही बारा आणि तेरा आहे पण त्या अगोदर सुद्धा ह्या दोन दिवसामध्ये तुमच्याकडे पावसाचं वातावरण आणि हा सुरू होत राहील त्यानंतर विषय आहे हिंगोलीचा वाशिमचा चंद्रपूरचा गोंदियाचा यांच्या बऱ्याच भागांमध्ये आज मध्यम स्वरूपाचा वातावरण बनणं काही ठिकाणी चांगला पाऊस पडणं हे घडत आलेलं आहे पण उद्या आजच्या संध्याकाळपासून तर उद्याच्या उद्याच्या लावीपर्यंत किंवा उद्याच्या मध्यरात्रीपर्यंत म्हणजे सात ऑगस्टच्या संध्याकाळपर्यंत पाऊस या भागांमध्ये नक्की चंद्रपूर गोंदिया हिंगोली यवतमाळ भागामध्ये नांदेडसुद्धा होणार आहे आणि जे काही सोडलेले भाग आहेत मराठवाड्यामध्ये येत्या चोवीस तासामध्ये त्यांना घ्यायला सुरुवात करणार आहे सोडलेल्या भागांना घेतलेल्यांना परत रिपिटेशनमध्ये पडणार आहे असं वातावरण ह्या भागातलं आहे आता थोडक्यात जाणून घेऊयात म्हणजे थोडीफार आपण जे काही भाग कमी पावसाच्या बाबतीत होते त्यांची माहिती दिली आहे उद्या सांगली सोलापूर पुणे आयलनगर छत्रपती संभाजीनगर मराठवाड्यातल्या ले सर्व जिल्ह्यांना भाग बदल पद्धतीनं पाऊस आहे पण विशेष नवल असं वाटतंय की ज्या चंद्रपूरच्या भागामध्ये काही ठिकाणी सुरुवात झालाय या भागांना विजांच्या कडकडाटामध्ये हो विजा पडण्याच्या भीतीसह नागपूर यवतमाळ चंद्रपूर वर्धा वाशिम या भागामध्ये आहे अकोला अमरावती ह्या भागात देखील उद्या पावसाची दस्तक चांगली पद्धतीने राहणार आहे म्हणजे सात ऑगस्टला बुलढाणा जिल्ह्यातल्या खामगाव चिखली देवळगाव राज्यामध्ये रिपिटेशनमध्ये आहे म्हणजे ज्यांना पडलं त्यांनाही आहे आणि काही भागांना अजूनही गेल नाशिक जिल्ह्यामध्ये उद्या नाशिक क्षेत्रावाले आहे का नाशिक मालेगाव साखरी धुळे या भागातही उद्या काही ठिकाणी पावसाची एंट्री चांगल्या पद्धतीनं असणार आहे एकंदरीत परिस्थिती उद्याच्या सात ऑगस्टची चांगली आहे आता उद्या शुक्रवारच्या तारखेला शुक्रवारला चंद्रपूर अहिल्यादेवी नगर परिसर फोकसमध्ये असणार आहे सोलापूर सांगली तर आहेच संध्याकाळच्या कोणत्याही वेळेला हा पाऊस ॲक्टिव्ह होईल जळगावमध्ये पाऊस हा सुद्धा एंट्री करणार आहे पुन्हा एकदा म्हणजे आठ तारखेलासुद्धा मराठवाडा आणि पूर्व विदर्भसुद्धा शुक्रवारच्या तारखेला म्हणजे आठ तारखेला पुनः एकदा आहे म्हणजे सात आणि आठ तारीख ही चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करते आहे पावसाच्या बाबतीमध्ये यामध्ये विजांचं प्रमाण वगैरे मराठवाड्यासाठी व्यवस्थित आहे आणि एक विनंती करेल की ज्यांच्या भागांचा जिल्हा माझ्याकडनं चुकून राहिला असेल सांगण्याच्या बाबतीत त्यांनी फक्त एक कमेंट करायची की आमच्या जिल्ह्याची माहिती द्या त्या कमेंटला मी रिप्लाय देईल आणि बाकीच्या शेतकऱ्यांनी त्या जवदान जळगावचं नाव नाव घेतलं तर जळगावच्या जिल्ह्याची कमेंटला उरतला गेलं तो रिप्लाय पाहा जा ठीक आहे तर अशा प्रकारची कंडिशन आहे आणि विशेषत पूर्व विदर्भ मराठवाड्यासाठी पुढचे तीन ते चार दिवस पाऊस मेघगर्जनेसह राहणार आहे नागपूर चंद्रपूरला सहा ऑगस्टला संध्याकाळी काही ठिकाणी पडेल उद्याही काही ठिकाणी पडेल आणि दहा तारखेपर्यंत नागपूरचे बरेचसे जवळपास एखादा भाग सुटला सुटला आणि आता सगळेच भाग तो म पूर्व विदर्भाचे कवर करणार आहे आणि एक्झॅक्टली जे काही हे वातावरण आहे हे वातावरणाची काही प्रणाली आहे ही, ही, ही जवळपास महाराष्ट्रामध्ये टिकून आहे सोळा ते सतरा तारखेपर्यंत म्हणजे पावसाळी वातावरण आणि रोज महाराष्ट्रात पाऊस हा या आठवडा ते दीड आठवडा कायम टिकून राहणार आहे तर अशा प्रकारची परिस्थिती आहे तर आता एक उळ्यात आपण मेन मुद्द्याकडे म्हणजे एक्झॅक्टली ज्या तारखेबद्दल आपल्याला स्पष्ट बोलायचं आहे कारण की सात तारखेला रात्रीलाही होणारच आहे तर संध्याकाळच्या तारखे संध्याकाळपर्यंत दिलासा कोणाकोणाला मिळतोय ज्या सोडलेल्या भागांच्याबद्दल बोलतो बोलतोय आपण यामध्ये नाशिक क्षेत्र आहे पालघर पुणे ठाणे जुन्नरपट्टा सिन्नरपट्टा बारामतीपट्टा सातारा सांगलीपट्टा हा देखला आहे अहिल्यानगरला सुद्धा ठिकठिकाणी उद्या पावसाला सुरुवात होईल यावेळी पडणारा पाऊस भाग कमी जरी घेत असला पण जिथे पडेल तिथे समाधानकारक पडणार आहे अशी परिस्थिती आहे छत्रपती संभाजीनगरचे जे काही वैजापूर गंगापूर पैठण बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतातून पाणी वाहिलं नाही असे शेतातले जे काही भाग आहेत हिमिडिटीच्या लेवलमुळे गरमीच्या आर्द्रतेमुळे पावसाचं पाण्याच्या थेंबाचं जे काही जाडीकरण आहे हे या भागांमध्ये चांगलं राहणार आहे त्यानंतर बीड मराठवाड्याची कंडिशन तर तुम्हाला सांगितले तुमच्या सगळ्या जिल्ह्यांना पुढच्या तीन दिवसामध्ये चांगल्या पद्धतीने कवर करणार आहे कारण की दक्षिणेकडनं आणि पूर्वेकडनं येणारी पावसाचे प्रभाव या मराठवाड्याला कदरून सोडल्याशिवाय राहणार नाही आहे नांदेडमध्ये पालम पूर्णाचे काही शेतकरी फोन करत आहेत तर यांच्या भागामध्ये उद्या दुपारी अडीच ते तीनच्या सुमारास सात तारखेला दोन दिवस चांगला पाऊस आहे तुम्हाला सात आणि आठ सातला तुमच्या बऱ्याचशा भागांच्या इच्छा पूर्ण होऊन जाईल अशी कंडिशन आहे परत एकदा पूर्व विदर्भाकडे बोलतोय की पूर्व विदर्भाची जी काही सिस्टम आहे पावसाच्या प्रणालीच्या बाबतीत ही सिस्टम चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स प्रम, करते येत्या चोवीस तासामध्ये चंद्रपूरच्या सर्व तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी विजांच्या अलर्टसह पावसाचं प्रमाण हे अधिकरित्या लागेल काही ठिकाणी नदी नालीचे व्हिडिओ यवतमाळ आणि चंद्रपूरच्या या लगतच्या भागांना चांगले पाहायला मिळतील वाशिमला प्रभाव आहे अकोल्याला उद्या प्रभाव आहे नागपूर आहे येत्या चोवीस तासामध्ये आजच्या ह्या लाईव्हच्या टायमिंगपासून पुढे आहे फक्त जळगाव धुळे नंदुरबार शहादा भाग घेण्यामध्ये कमतरता करतोय तुम्हाला मी पहिलेही सांगितले की दहा तारखेपर्यंत ता बरेचसे भाग करूतील आणि राहिलेले भाग बारा तेरा तारखेला पूर्ण होऊ जातील आणि पावसाचं जे काही गणित आहे पावसाचं जे काही सत्र महाराष्ट्रावरती चालू आहे आता याबद्दल जर सांगायचं म्हटलं भौगोलिक परिस्थितीनुसार तर जून आणि जुलै हे तुमच्या पाच सहा वर्षाच्या रेकॉर्डमध्ये जर आपण चेक केलं ना तर या भागांना ऑगस्ट महिन्याच्या अगोदर म्हणजे जून आणि जुलैला चांगला पाऊस होत नाही आहे पण यांना इथून पुढे गरमीच्या लेवमुळे होणारा जो काही पावसाचं प्रमाण आहे हे इथून पुढे वाढत जाते त्यामुळे पश्चिम महाराष्ट्राची चिंता याच महिन्यामध्ये विहिरीच्या पाण्याचा प्रश्न मिटेल असा शब्द तुम्हाला मी ठाम देतो आहे आणि महाराष्ट्रातल्या पावसाची जी काही कंडिशन आहे पूर्व मराठवाडा ओल्या दुष्काळाकडे ओढ घेईल आणि पूर्व विदर्भाबरोबरच पश्चिम महाराष्ट्रातल्या पाणी कमी असलेल्या भागांना विहिरीत तुडुंब भरून वाहतील हा महिना ऑगस्टसाठी असा आहे उद्या एक व्हिडिओ आपला असा होणार आहे की परतीच्या पावसासंदर्भात माहिती त्याच्यामध्ये असणार आहे तर जय शिवराय धन्यवाद